हय पनीर टिक्का रेडी होता आणि कोथिंबीर वडे रेडी झालेले आहेत आणि हय मस्तपैकी मटर पनीर रेडी आहे आणि हय गुलाबजाम.
मटर.
त्याच्यात जो विनर होईल तो केक कापणार.
तो प्लांट्स को ग्रीन कलर देता है, उसको क्लोरोफिल बोलते हैं.
ओके, बरोबर भावे.
बरोबर हा, पण त्याने इंग्लिश मध्ये नाही सांगणार, पण त्याने बरोबर तुमका काय दोघांका येत नाही ते.
हे ढत हे ढत हे ढ आमची पोरा. Make some noise. Hip hip.
भाई.
शाबाश. Happy children's day. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आज हा स्पेशल children's day आणि आमचे दोन क्यूट वाले बच्चे हय बसलेले असत आणि भावी जिया, हॅपी children's day.
Thank you.
भावी जिया, आज तुमका चिल्ड्रन्स डेचा काय गिफ्ट हवा?
मला सॉफ्ट टॉय पाहिजे, तो पण ॲनिमल.
ओके, ते स्कूलची बॅगा तसली हवी तुका?
मला बॅग पाहिजे. स्कूल सारखी नको, पण ती ट्रॅव्हलिंगची असते ती छोटीवाली.
मग ट्रॅव्हलिंग खंय जावचा तुका फिरू?
आणि मी कुठे पण जाईल, पण मला पिकनिकला जायचं आहे म्हणून मला पाहिजे.
ओके, म्हणजे आता पिकनिक का जावचा म्हणून. हा बरोबर, शनिवारी पिकनिक आहे भावीची. तर ठीक आहे, तर आता भावीजियाची तयारी झालेली असा. भावीजियाक आता स्कूल का सोडून येतो आणि मेन म्हणजे भावीजियासाठी संध्याकाळी party असा, children's day party. म्हणजे आमच्या बिल्डिंग मधल्या सर्वांका आम्ही बोलवणार आणि केक कापणार चिल्ड्रन्स डेचो. आणि दुसरं म्हणजे आणि हे माझं मॉनिटर खया ह्यो बघा, होली एंजलचो मॉनिटर, मॉनिटर.
मी मॉनिटर अजून कोण आहेच नाही क्लासमध्ये मॉनिटर.
मग हा म्हणजे मेन कोण नाही, तूच आहेस आता. आणि मग मॅडम का सांग ना, ह्यो बॅच देऊ का मॉनिटरचो, असिस्टंटचो घेऊक सांग.
अरे बघा,
आणि आमचा भावग्या हा व्हॉलेंटियर
पूर्ण स्कूलचं इथे पूर्ण एक पूर्ण क्लासचं तर पूर्ण स्कूलची आहे.
क्लासचा. आणि तू तुझा काय काम असतं सांग?
मला चेक करायचं नेल्स किंवा हे ID card घातलं, हे घातलं की हे घातलं.
हे बघा आमच्या हा यार
ओके, ता सर्व. आणि तुझा काय काम? पोरांनी डबो खाल्यान की नाही बघायचो.
अरे नाही, आणि चोपड्या सगळ्यांना करायचं.
सांगा गप रवा. आणि फळ्यावर नावा लिहायचा, बोलणाऱ्यांची नावा लिहायची आणि मॅडम इले का त्यांका दाखवायचं, यो यो बोलत होतो, यो यो मस्ती करत होतो.
टीचर सांगता नको लिहा.
होय ना?
हा चला आपण
चला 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 लवकर बॅग घ्या, बॅग घ्या, मी घेऊ बॅग.
बॅग हा तुम्ही घ्या, चला चला.
ओके ओके, चला चला चला, शूज घाला. ह्या मी बदक आणलाय आणि ती बॅग, ते का पण बॅग आहे ना बदकाक.
बदक शाळेत जाता ही काय बॅग सारखी.
ह्या काय शाळेत जाता बदक.
मस्त आहे या, जियाक लय आवडणार हा.
हो, जियाक लय आवडणार बघ.
हाल करीत त्याचे, फिरवीत राहा सगळीकडे.
आणि ही बॅग.
मांजरांक सोडलाय ना आता. आणि ही भावीसाठी बॅग. हो, भावीचा महाग पडला, माझ्या पोराचा कमी पडला बाबा. ह्या भावीची बॅग लय महाग पडली. तर आता बघू, आता मी जाते हाणू का.
चालू
Yes.
इलास.
Gift mummy, gift पप्पा आणलेला गिफ्ट.
gift mummy papa आणलेलं.
हा गिफ्ट मी नाही, बसाच आहे हाणता.
गिफ्ट वाया बसा बसा.
बसा बसा, शांत बसा. जा मग घेऊन येतो गिफ्ट ह्यांचा.
जरा घेऊन येतोय.
हे काय आणलं असणार मी सांगा. तुझी तर बॅग, तुझी बॅग, पण तुझ्या काय कुठला ॲनिमल असणार?
अरे आम्ही सांगितलं.
रॅबिट.
रॅबिट. अजून नाही, थांब दीपाली घेऊन ये बघू.
नाही.
ढॅन ढॅन. Happy children's day, happy children's day.
Wow, ह्याचा काय असं हँड आहे.
हा बघ, स्कूलमध्ये जातो बॅग घेऊन.
Bag आते का हो?
मला फ्री मध्ये बॅग मिळाली.
पप्पा बघा, ह्याचा हात आहे.
हात आहे ना ते का? हो बघ,
थांबा मी.
आवडली का तुका बॅग?
हा.
चला, खूप आवडली.
आणि जिया तुका काय वाटलं मी रॅबिट आणीन? <laughs> भारी आणला ना डक. आता तू डक घेऊन फिरणार सगळीकडे जिया. आणि तुझी कॅट कुठे?
हा पाण्यात स्विम करेल.
ह्याची बॅग पण नाही.
आणि मांजरा काय आहेत तुझी जिया?
पप्पा बॅग बघा.
हा.
हा मस्त वाटतं बॅग. ह्या असा कसा काय? ह्या काय ह्या? ह्या काय ह्या? ते का ह्या तुका धरू कसा वडू घोड्यासारखा?
माहित काय? अरे मला घोड्यासारखं.
<laughs> भाभी जिया हाय वा. बघा मम्मीने काय काय बनवलं ना तुमच्यासाठी.
मम्मी काय बनवलं?
बघूया. बापरे, ह्या काय कलरफुल एकदम.
भोपळी मिरची आहेत ते.
भोपळे मिरचे. ह्याचा काय बनवणारस ह्या कलरफुलचा?
पनीर टिक्का.
हा हा, म्हणजे ह्या त्याचा मॅरिनेशनसाठी.
हा.
आणि हे भोपळे मिरचे तीन तीन.
दोन.
आणि ह्या पनीर घरगुती. आणि स्वीटमध्ये गुलाबजाम. ही काय आहे? कोथिंबीर वडी, जियासाठी फेवरेट, आमच्या जियाची फेवरेट कोथिंबीर वडी.
हे हे काय आहे?
आणि ता काय बनवत असतंय?
रबडी.
रबडी. ही कोणासाठी रबडी?
जी हे माझ्यासाठी, हे जियासाठी.
येस. दोघांका दोन दोन.
ओके, जिया खुश ना?
आणि पनीर टिक्का कोणत्यासाठी?
जियासाठी रबडी, तुझ्यासाठी.
माझ्या डकसाठी.
तुझ्यासाठी.
हा तुझ्या डकसाठी. ओके. हाय पुरीवर रेडी झालेले आहेत आणि चपाते पण आहेत मस्तपैकी.
चपात्या बनवण्यासाठी.
हाय पनीर टिक्का रेडी होता आणि कोथिंबीर वडे रेडी झालेले आहेत. आणि हाय मस्तपैकी मटर पनीर रेडी आहे.
मटर.
आणि हाय गुलाबजाम आणि रबडी फ्रीजमध्ये आहे.
रबडी फ्रीज मध्ये.
म्हणजे जाम भारी मेनू आज बनलेलो हा, मजा येणार हा. तर चला आम्ही आता जेवू जातो.
बाय.
चिल्ड्रन डे स्पेशल थाळी आहे रेडी होता. आणि हाय दोघं आमची चिल्ड्रन्स आहे बसलेली आहेत आणि त्यांच्याबरोबर हाय बोको हा, तिथे भाटी हा आणि ह्या हाय बदाखा.
तर हे सर्व चिल्ड्रन्स बसलेले आहेत आणि ह्या थाळीत काय काय हा आता तुमका आम्ही दाखवतो. हे बघा, पुरियो हा, पनीरची भाजी हा, रबडी हा, गुलाबजाम आणि कोथिंबीर वडियो हे बघा. आणि हा भात तेंका कसलो तो जिरा राईस आणि स्टार्टरमध्ये पनीर टिक्का.
जिरा राईस.
सुरुवात कशापासून करणार तुम्ही?
रबडी.
गुलाबजाम.
शाबाश. ह्यांची आहे रबडीपासून, हा जियाचा भावीचा, सॉरी भावीचा आहे गुलाबजामपासून सुरुवात होता आणि हय आमच्या जियाची रबडीपासून सुरुवात केलेली आहे. कसं आहे एकदम.
टेस्टी.
आणि माझी बाबा गरीबाची थाळी वाढ, गरीब थाळी.
तुमका वाढवू का? गरीब
आमका आज काय गरीब थाळी असा भरलेला नाही भेटणार वाटतं. खाशील ना? माका या घेतोय. शाबाश, खलास पब्लिक खलास एकदम.
पब्लिक खलास.
कसलो हा तो बघ टिक्को. ओ my God, एक नंबर.
पप्पा आता सब्जी स्टार्ट होते है.
सब्जी बघा खाऊन.
केली पण मी स्टार्ट.
हे काय आवडलं सांगलाच नाही एवढ्या मम्मीने बनवलं, thank you तरी बोला.
गुलाबजाम.
गुलाबजाम. तुका काय आवडलं जिया?
रबडी थांब अजून सगळं खायचं.
रबडी. मग thank you बोलणार माका एवढे थाळी बनवलं तुमच्यासाठी.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
हे आपला भारी आहे.
भावी काय बड्डे भावी तुझं? बड्डे हा काय? चिल्ड्रन डे ची party हा कसले?
हे पण झाला भावी का ड्रेस गेल्या वर्षी घेतला, वाढदिवसात घेतलेलो.
गेल्या वर्षी बर्थडेचो हा छोटो झाला.
आता डिसेंबर इलो आता 31 का. खय छोटो झालो भावी, वाढलं की नाही तू?
हो वाढला, मोठो घेतलेलो घेतानाच.
लास्ट झालं तर आता.
वाढत्या अंगाचो घेतलेलो होतो तो, वाढत्या अंगाचो घेतलेलो.
जिया गाल फुगवतस का या बोलून? हा बोलून काय फुगणार नाही तुझे.
लक्ष
Go.
लक्षदान फुगवलं बघा.
Go mummy.
हा फुगय फुगय. कोण आलाय?
आ गए सब लोग.
अरे party के लिए सब लोग.
अरे कौन जा गया है?
अरे कुंज आ जाओ.
अरे बच्चे लोग तो बहुत आ गए आज.
हा
परभणीचे नाती आणि नातू इलेले आहेत. हे बघ,
बसून घ्या सगळ्यांनी, बसून घ्या, बसून घ्या.
बसून घ्या, बसून पकडान केलेले आहेत.
बलूनचा पाऊस चालू आहे.
हा बोलून तो पाऊस पाडल्याने यांच्याने.
चला केक बी कापूया.
हे चला केक बिक कापूचो, या टेबल घ्यावा, लाईनीत बसा, देवासारखे बसा.
लाईनीत बसा सगळ्यांनी, बसा बसा, चला बसा.
ए सगळ्यांनी बसा, हाताची घडी आणि तोंडावर बोट.
आणि कोण नाही बसत त्याला केक नाही भेटला. चला
हा बसा बसा लवकर. परभणीची नात इली ये, आद्या ये बस. तर आता सर्व बिल्डिंगचे पोरा टोरा इलेले असत होय ना? सर्व इले ना, कोण नाही ना राहुला? तर चला सगळ्यांनी आपापले नावा सांगायचे आणि कितवीत अस ता पण सांगायचं, म्हणजे स्टँडर्ड पण सांगायचा.
Kunj first standard. Okay
Aarohi fifth standard.
Okay.
Ayansh third standard.
Third, तिसरीत आहे
Shreyansh first standard.
ह्यो, पहिलीत हा.
Veda first standard.
Veda first standard, शाबास.
Lakshita fifth standard.
Lakshita fifth. आणि तू ए सूर्या बोल ना.
Sai Surya junior KG.
Surya किधर आहे? खपरीत हा. कितवीत आहे सूर्या?
Junior KG.
Junior KG, खपरीत आहे ह्यो. आणि हे कोण? नाही नाही, सांगायचं सांगायचं.
Jiya second standard.
शाबाश.
आणि मी आहे भावी फिफ्थ.
मेरे क्लास में
फिफ्थ स्टँडर्ड.
हा हा, हम
हम दोनों एक ही क्लास में हैं.
अरे हा हा, हे दोघे मैत्रिणी आहेत, एकाच बिल्डिंग मध्ये राहतात आणि एकाच वर्गात.
आणि भावीच्या मैत्रिणी आहे ह्या आरोही पण आणि आरोही.
आणि ही पण पाचवीत हा, पण याचा वर्ग वेगळा. तर आता ही सर्व जमा झालेली आहेत आणि आता हय मी केक आणणार आहे, म्हणजे दीपाली आमचे मॅडम केक आणतील. चलो make some noise, hip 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 hip. शाबाश. हा आवाज कोणाचा? मायाप्रेम बिल्डिंगचो. शाबाश.
केक दाखवा स्पेशल.
आणि ह्याच्यातले कोकणी कोण कोण आहेत? 1 2 3. हा शाबाश. हे पण UP बिहारचे आहेत, हे पण आमच्या गाववालेच आहेत.
सगळे
शाबाश. चिल्ड्रन्स डेचो ह्यो केक हा.
कोणा कोणाचे पिक्चर आहे त्याच्यावरती बघा.
तर आहे जिया आणि आयांश, कुंज आणि तो कोण,
माझ्या
Arnav.
Shreyansh.
Shreyansh, या तिघांचे फोटो आहेत आहे.
श्रेयांश.
तर आता केक कोण कापणार? भानगडी करायचे नाही, म्हणजे तुमचं कॉम्पिटिशन ठेवूया तुमच्या सगळ्यांचा, मोठ्यांचा आणि छोट्यांचा.
सगळ्यांना कापायचं.
त्याच्यात जो विनर होईल तो केक कापणार. ओके,
तर आता फर्स्ट स्टँडर्ड कोण कोण हत?
फर्स्ट स्टँडर्ड वाले हात उचला.
फर्स्ट स्टँडर्ड हात वर करा.
तुम लोग जा यार.
हा, तुमका आता
नहीं जाना.
ओके, 1 2 3.
क्वेश्चन विचारणार, हा आन्सर द्यायचा.
हा ओके,
अरे अच्छे से रहना.
मॅथ्स येतं सगळ्यांका?
अरे हा सिनियर केजीचा
Yes.
होय हो, येस म्हणतो इंग्लिश.
हा यस दीपाली, हा शाबाश.
हा, ऐका सगळ्यांनी, 15 प्लस 38 करा काउंट.
हा काउंट करा,
15 प्लस 38.
एवढा मोठा नको सांगू. 15 + 38.
त्यांका करतात का बघूया ना, करा.
ह्या बिचारा प्रयत्न करता.
नाही का करता प्रयत्न?
हा, पण बाकीचे कोण नाही. नाही दीपाली, साधो विचार, साधो विचार.
साधा विचारते का आता.
हा
10 प्लस
तू आहे राहू ना दीपाली.
10 प्लस 40.
10 + 40 लवकर बच्चे लोक. फक्त हे ना फर्स्ट लोकांसाठी आहे.
फक्त फर्स्टच्या मुलांना, First standard.
First standard. 24.
किती?
24.
10 plus
plus
40.
40 40
40, 40 40.
40.
हा
14 तिला वाटलं ना, 30.
10 प्लस 40 सांग बघू.
50.
अरे शाबाश शाबाश शाबाश, clap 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 clap.
हा, शाबास. एक क्लॅप करा.
हा, आता ही एक विनर झालेली आहे.
आता हा बडे आपण ही सेकंड आणि थर्डची पोरांका काय?
आता फिफ्थच्या मुलांका विचार. सेकंड आणि थर्डच्या सेम.
हा, अरे सेकंड थर्ड में कोण आहे? हात वर करा.
हात वर करा
हा, तुमका दोघांसाठीच. हा हा, येता ना मॅथ्स तुमका इझी वाला विचारू का?
तुमच्या दोघांसाठी. हा, हे मॅडम हय शिकवणारे हत. जियाची आज परीक्षा, जियाची आज परीक्षा. चला लवकर.
38 मायनस कशा
नाही नाही, नको नको, असा नको, असा नको. 38 असा नको, नॉर्मलच घे, म्हणजे 50 प्लस 20 असा.
झिरो वाले, पण ती मोठी आहेत ती सगळी.
हा, झिरो आले. नाही नाही, मोठी नाही आहेत, छोटीच आहेत.
हा, ठीक आहे मग 70 प्लस 20.
90.
अरे
ओ my God Jiya, शाबाश.
अरे इझी मॅथ आहे ते, कॅल्क्युलेटर पण
इझी मॅथ काय जाता. त्यामुळे आता पहिलीच्या पोरांचं झालं प्रश्न, नंतर दुसरीच्या पोरांचा झाला, आता पाच, हा दुसरी तिसरी मिक्स होता, विभागून दिलेला होता.
दुसरी झाला, दुसरी तिसरी मिक्स होता.
आणि आता पाचवीच्या पोरांसाठी, पाचवीच्या पोरांनी हात वर करा प्लीज. ओके, हे तीन लेडीज आहेत, ही दोन्ही एका वर्गात आहेत आणि ह्या एका वर्गात. तर
मी विचारते, थांबा.
चला विचार, तू आहे राव मग विचारणार नाही असं, साधा प्रश्न विचार, सायन्सचा विचार.
तुमका सायन्स, हा सायन्स विचारणार. हा, what is chlorophyll?
हा चल, What is कोरो?
What is chlorophyll?
और पेड़ वाला
हा, पेड़ वाला एक क्लोरोफिल.
क्लोरोफिल जो प्लांट्स को ग्रीन कलर देता है उसको क्लोरोफिल बोलते हैं.
ओके, बरोबर भावी.
बरोबर हा, पण त्याने इंग्लिश मध्ये नाही सांगणार, पण त्याने बरोबर. तुमका काय दोघांका
अरे मला
हे ढत,
येत नाही ते.
आठवण नाही आहे.
हे ढत, हे ढ आमची पोरा.
हो, काय तुमका डायरेक्ट हे टाळ्या वाजवा, लक्ष चला, क्लास करा.
टाळे वाजवा लक्षितासाठी प्लीज. शाबाश, खरंच मानला बच्चे लोक, शाबाश.
चला.
तर मग आता विनर कोण झाला होता? जिया, लक्षिता आणि आयांश.
आया आया जिया नाही, आया.
आयांश, जिया पण झाला होता
अरे दोनों ऊपर उसका वो.
पहिल्या वेळी, ह्याने दिला होता, नंतर ह्याने दिला होता आणि आता ह्याने दिला.
हा, पहिल्या वेळी हा दिला होता.
म्हणजे या तिघांमध्ये आता परत, अरे बापरे.
हा, आणि हिनं तर दिला ना बिचारीने, वेदाने, मग तिला विचार तुम्ही.
मग आता वेदा आणि जिया दोघांनी मिळून कापा,
आया जिया, जिया आणि बाकीच्याने काय झालं?
त्यांच्याने बाकीच्याने त्याचा हात पकडा. ओके, कारण हा सगळ्यांनी कापा.
हे ना सगळ्यांनी कापा, सगळ्यांनी. चला.
अरे मग त्या क्वेश्चनच का विचारला?
अरे असाच विचारला होता.
अरे विचारलं तुमची तुमका येता की नाही, ढ आस काय तुम्ही बघलो,
आज चिल्ड्रन
अरे लास्ट का विचारला सेमेस्टर वाला.
परीक्षा घेतलं तुम्ही, ढ आस. हा या बच्चे लोग आ जाओ, केक काटने के लिए खड़े हो जाओ प्लीज.
लास्ट टाइम झालेला विचारणार होता. चलो चलो.
ये तू भी, तू पण ये सूर्या के हाथ में सुरी दे दो, कुंज ले लो.
हा, झगड़ा झगड़ा कुछ को भी ले लो.
ए थांबा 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 गाईस, गाईस थांबा.
थांबा थांबा, रुको रुको.
अरे बापरे, ह्यो जर हात पडलो, ह्यो 2.5 किलोचो केकवर हात पडलो तर मग ह्यो अर्ध्या किलोच्या केकची माती होणार. त्यामुळे गाईज आराम से प्यार से.
प्यार से.
ढॅन ढॅन 3 2 1 स्टार्ट.
सावकाश. हा.
शाबाश, कापा कापा. अरे काय यार, खय कापतत बापरे. यो थंय वडता, यो हय वडता. बस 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 बस. टाय हो जा. Clap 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 clap.
अरे हॅपी children's day बोला सगळ्यांनी. हॅपी children's day एकमेकांना बोला.
Happy Children's Day! Happy Children's Day!
हे आईस्क्रीम कोणाक आवडत नाही हात वर करा.
सगळ्यांना आवडता कोण हात वर करते
आणि आईस्क्रीम कोणाक आवडता?
त्यांच्याने हात वर करा.
शाबाश.
हा सूर्या.
ए सूर्या, सूर्या, हा शाबाश,
हा भावीचा नको हात.
बाबू बाबू तू गंदा नहीं करना.
माझा आहे
हात वर हा. जिया, आईस्क्रीम आवडतं तुका? नक्की ना?
जियाला सगळ्यात जास्त आवड.
आणि आर्या तुका?
आर्या नाही, वेदा. वेदा नाव त्याचा.
वेदा, वेदा नाही, तिचं नाव काय आहे?
वेदा ना.
आद्या.
आद्या. मग वेदा काय म्हणते मगाशी?
हा,
वेदा पण नाव आहे तुझा
वेदा
स्कूल मधला नाव हा
स्कूलमध्ये. हा आणि ह्या ह्या काय ए तुझं गाव
खरं वेदा नाव आहे, खरं वेदा नाव आहे.
वेदा.
खायचो सांग सगळ्यांका.
तुझं गाव खयचो?
माझं गाव माहित नाही.
तुझं गाव देवगड ना?
माल पण तुका मालवणी येता का बोलू?
मग देवगड ना येतं का मालवणी येता ना?
मालवण हा त्याचो. गो तुका मालवणी बोलू येता?
मालवणी बोलू घेता तुका? थोडे थोडे येतं का बोलू बोलू दाखवा.
थोडा थोडा येता. ओके. आणि दात कशाक ठेवून येईल? घराकडे घेऊन यायचे ना, घराकडे ठेवून येईल असतो. पडले ना, घराकडे ठेवून येईलस तू पेटीयेत, माका माहित हा. आजीच्या पेटीयेत ठेवून येईलस. तर बच्चे लोग इंतजार मत करो, इंतजार खत्म हो गया है.
त्या पोरांका खाऊ दे, खाऊ दे.
प्लीज
हा खालो.
हॅलो.
प्लीज एक बाईट मार. हे आईस्क्रीम कसा?
अच्छा
आईस्क्रीम कसा? छान आहे.
छान, ज्यादा अच्छा.
शाबाश, ज्यादा अच्छा.
कोणाला पाहिजे अजून प्लेट? तुला पाहिजे?
नको.
नको. ती मग सवय वाटत.
ते बिंदास खाता आणि हुशार पण हा आता.
हा जाने दो उसको, जाने दो. हा खाऊ खाऊ सूर्या खा.
अरे मैं गंदा
तर दीपाली हाय प्लेटी भरता केक, चॉकलेट आणि वेफर्स. तर त्याची प्लेटची तयारी हाय करता आणि बाकीचे ते सर्व आईस्क्रीमवर तुटून पडलेले आहे. Some noise. ये. तर आता केक, वेफर्स आणि चॉकलेट इलेला असा, त्यामुळे हे आता काय मजेतच आहात.
त्यांची मजा झाली आज.
तुम्ही खावा, कोणाची वाट बघू नको.
आणि कसं आहे ते पण सांगा.
आणि कसा आता आपण सांगा, आज जेवणार नाही वाटता रात्री. भात ठेवून देवा आणि औशिंका फोडणीत देऊ सांगा सकाळी मस्तपैकी फोडण्याचा भात खावा.
मी तर जाऊ आहे.
ए बापरे, माका भीती वाटता यो फोडता तर. अरे ए तोंडावर बसात, हे तोंडावर फोडल्यान तिने दीपाली. अरे तोंडावर बसात, हे नको नको तोंडावर बसात.
नको नको बसा तोंड. चला बस आता गिफ्ट मिळणार.
बसा बसा, गिफ्ट मिळणार तुमका.
चला सूर्या बैठ
हे पोरं ऐकत नाहीत. ह्यो सूर्या आमचो ऐकत नाही. तो बघ तो बघ तो बघ तो बघ. ए नको, ए नको सूर्या, नको सूर्या. अरे बाप रे,
बैठ जा बैठ जा.
ह्यो चौथा आयलो, चौथा आयलो तो. बस बस बाबा, तोंडाक लागला वाटतं तुझ्या.
आकर अच्छी गाय बाय बाबू बलून फोड़ने नहीं बाहुबली योरा बाहुबली.
नाही ना, ठीक आहे, लगा नहीं ना, इधर आजा, लगा नहीं ना. हाँ हाँ, ऐसा फोड़ना नहीं है, लग जाएगा.
तू भी चिल्ड्रन ही है.
हा.
Happy children's day.
अरे ह्याला श्रेयांशला नाही दिला.
श्रेयांशला द्यावा. सर्वांका मिळाला ना?
तुमका भेटला ना सकाळी? तुमका भेटला ना सकाळी?
तुमका गिफ्ट मिळाला ना सकाळी? पोच झाला ना तुमचा? आता कोण डान्स करणार हा काय? आई शपथ. अरे पण गाणं लावणार कसं? आई शपथ, यांचा आवाज लय बेकार हा. Dance India dance. माझं कोण कोण कुठल्या कुठल्या गाण्यावर डान्स करणार?
मी आज की रात.
आज की रात, तू आज के दिन, मग तू कोण? तू बोल. आज की शाम, आज के दोपहर, बोलो बोलो, गाने का नाम बोलो.
आज की रात. बेचारी.
आज के रात. ओके. श्रेयांश गाणं बोलणार आणि तुम्ही त्या गाण्यावरती नाचायचं. आजची सांगता, प्रोग्रामची सांगता तुमच्या डान्सने होणार. Shreyansh, come on fast.
आज की रात मजा आज की रात मजा
रात खाने का खान.
आंखों से लीजिए, वक्त बर्बाद न बिन बात की बातों में कीजिए, वक्त बर्बाद न बिन बात की बातों में कीजिए, आज की रात मजा आंखों से लीजिए.
श्रेयांसाठी परत एक चॉकलेट ही जबरदस्त गाणं बोलल्यामुळे.
राजा आले मी आज, अचानक बघूया दे मला
शाबाश.
केला शिंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरवारी कुठली भारी घाल साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा. खाई ती कसम जोनी भाई नाही, ती खाई ती कसम जोनी भाई नाही, कटी रात मैंने खेतों में तू आई नहीं, कटी रात मैंने खेतों में तू आई नहीं, ओ कटी रात मैंने खेतों में तू आई नहीं.
शाबाश.
खाली जाए रे जमाने,
बोल बोल. एक चॉकलेट और एक मिलेगा श्रेयांश चॉकलेट.
जमाने इंतजार में, मेरे चक्करों में दूसरी पटाई नहीं, मेरे चक्करों में दूसरी पटाई नहीं.
शाबाश.
कितने बार बोल आगे बढ़ो. कटी रात मैंने खेतों में तू आई नहीं, कटी रात मैंने खेतों में तू आई नहीं.
शाबास शाबास. सर्वांनी एक एक बलून घ्या, नाही तर तो फोडून टाकेल. तो पिसायलेलो हा, पिसायलेलो हा तो. बलून लेलो एक एक.
एक एक्स्ट्रा है वो दूसरे को दे दो. हाँ, एक उसको दे दो, एक हाँ, सबको एक.
तेका नको देव, तो फोडून टाकीत आहे.
झालं ना, सगळ्यांना भेटलं ना?
कमॉन. आणि ह्या प्रो ए आता आता ए आता दीपाली मॅडम प्रोग्राम बद्दल दोन शब्द सांगतील. सांगा ना दोन शब्द. सर्व आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम
सगळ्यांना आवडला का प्रोग्राम सांगा.
खूप आवडला ना प्रोग्राम? अरे थांब थांब थांब, अरे हे ऐकत नाही पोरा कशा. तर गाईज आता हा प्रोग्राम इकडे संपलेला आहे, नाही तर इकडे आता भानगडी मारामारी होतील. त्यामुळे आम्ही make some noise. Happy children's day. A thank you सगळ्यांना, thank you. आणि स्पेशली सूर्याला thank you. अरे हो चावा आता आयुष्यावर भीती वाटता. जबरदस्त बलून फोडलेले आहेत त्यांनी. आणि दुसरा म्हणजे गाणं कोणी बोलला? अरे thank you यार, thank you. जबरदस्त गाणं बोलला. आणि कोणाकोणाचं काय काय उरलेला त्या घेऊन जावा. <laughs>
भावीला फोटो नेशील का?
हे ते का पोस्ट तू जाशील?
तुला बलून पण राहील ना न्यायचा, बलून कसा नेशील?
बलून नको, मग आईस्क्रीम हवा? नको ना. <laughs> खूप हे हे हुशार पण हा.
भावीला सोडवायला तुला
आजच्या याची विनर ही आहे, एक हुशार आहे एकदम. आणि दुसरं म्हणजे हे गाणं बोलल्यामुळे केसरी लाल काय तो आपला निरहुआ रिक्षावाला, हे सिंगर आहे आमचो युपीचा. ए युपीचा आहे ना तुम लोग?
Bye bye.
Bye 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 bye. तर मंडळी आजचो बालदिन कंप्लीट झालेलो असा. मजा येली की नाही?
खूप आली.
कोणाका मजा येली जास्त? नक्की ना मजा येली?
हा.
तर मंडळी आमका पण मजा येली. सर्व इले होते, लय एन्जॉय केल्याने, लय मस्ती केल्याने होते. बापरे लय मस्ती केल्याने. <laughs> आणि आजचो दिवस खरंच मस्त गेलो आणि मजा पण येली, आमका पण येली, हेंका पण येली. आणि छोटोसा आमचो प्रयत्न होतो party करूचो. भावी जिया आणि आमच्या बिल्डिंगमधले सर्व येतील, एन्जॉय करतील आणि तसंच झाला, मजा येली. आणि हय आता व्हिडिओचं एंड करतो, चालेल ना?
आणि सगळ्यांका.
आणि गिफ्ट आवडला ना तुमचा?
खूप आवडलं.
तर हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती, आमच्या या स्वीट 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 फॅमिलीवरती असंच ठेवा. आणि भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा.
Bye.
Bye.
Happy children's day.
Happy children's day.